जगन्नाथपुरीमध्ये आम्ही आलेलो आहोत. लक्ष्मण महाराज शास्त्री यांच्या टीममध्ये संपूर्ण शंभर लोकांची टीम आहे. दर साल आम्ही एक कोणत्या तरी देवाला जात असतो. यावेळेस आम्ही जगन्नाथपुरी येथे आलेलो आहे. जगन्नाथपुरी येथे येऊन आम्ही प्रत्येक जण दहा दहा असे टीम करून आम्ही कुटीर विहार करण्यासाठी जगन्नाथपुरीमध्ये एक खाडी आहे, त्या खाडीमध्ये आम्ही कुटीर विहार करत आहोत आणि दहा दहा लोकांची टीम करून कुटीर विहार चालू आहे. तरी कुटीर विहारमध्ये अनिल कालापुरे, Devram Dhumal, मोरवे सर आणि इतर महिला टीम आहे. आमच्यामध्ये आमच्या असे अशा उत्कृष्ट असे खेळीमेळीची टीम चालू आहे लक्ष्मण शास्त्री यांची. त्यामध्ये आम्ही कुटीर विहार करत आहोत. लक्ष्मण कालापुरे बोलत बोल अनिल कालापुरे बोलत आहात.
आज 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 या ठिकाणी अ, आम्ही लक्ष्मण शास्त्री महाराजांच्या सहकार्यानं बोटिंगचा अनुभव घेत आहोत. बंगालच्या उपसागरामध्ये
हा, बोला.
बंगालच्या उपसागरामध्ये पहिल्यांदा यायचा अनुभव आला. आतापर्यंत अरबी समुद्र, हिंदी महासागर यामध्ये आनंद घेतलेला आहे. तर अ, मी महाराजांना आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने धन्यवाद देतो आणि या ठिकाणी बोटिंगचा आणि अ, कोणतं सरोवर आहे? चिल- चिल्का सरोवर पाहण्याचा जो योग आला, याचा एक प्रत्यक्ष अनुभव आज आम्ही घेतला. त्याबद्दल आम्ही सर्वांच्या वतीने मी महाराजांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. सर्वांनी जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. रामकृष्ण हरी.